नमस्कार मंडळी, जेवण झाल्यानंतर सर्वांनाच काहीतरी गोड खायची इच्छा होते. तर असा काही पदार्थ बनवायचा का सगळेजण त्याच्यावर ताव मारतील. तर इथे मी दहा बारा काजू, दहा बारा बदाम मिक्सर जारमध्ये घालून सरसरीत वाटून घ्यायचे. पावडर वाटून घेतल्यानंतर दुधामध्ये घालून चांगली मिक्स करून घ्यायची. आणि हा पदार्थ तुमच्या ओळखीचा आहे, कळेलच तुम्हाला. अवघ्या दोन चमचे तुपामध्ये हा पदार्थ बनवायचा आहे. मी अगोदरच अर्धा लिटर दूध चांगले गरम करून आटवून निम्मे होईल अशा प्रकारे चांगले दूध गरम करून घेतले. याला बाजूला ठेवून पुढची तयारी करूया. तर इथे मी पाच काजू, पाच बदाम, पाच पिस्ता याला बारीक चिरून काप करून घ्यायचे आणि ब्रेडचे आठ स्लाईस घेऊन त्याचा ब्राऊन भागाच्या कडा कापून टाकायच्या. कापून घेतलेला कडेचा भाग फेकून न देता त्याला बाजूला ठेवून द्या. आता काय करायचे, प्रत्येक स्लाईसचे मधोमध दोन भाग करून घ्यायचे. सगळ्या स्लाईसचे मधोमध भाग करून झाल्यानंतर तुपात न तळता तव्यावरती गरम करून घ्यायचे. तवा गरम झाल्यानंतर ब्रशने असे चांगले तूप लावून घ्यायचे. नंतर त्याच्यावर ब्रेडचा एक एक स्लाईसचा तुकडा ठेवून द्यायचा. असे करून पाच सहा स्लाईस ठेवून द्यायचे. नंतर त्याच्यावरती ब्रशने प्रत्येक तुकड्यावरती तूप लावून घ्यायचे. तूप न लावता डायरेक्ट ब्रेडचा तुकडा तव्यावर ठेवू नका, जळून जातो आणि खायला बरोबर लागत नाही. असेही आपण कमी तुपामध्ये पाव गरम करून घेत आहोत. एक बाजू चांगली आता क्रिस्पी झाली, याला पलटी करून घ्यायचे आणि दुसरी बाजूसुद्धा अशाच प्रकारे क्रिस्पी करून घ्यायची. अजून एक सांगते, बटरच्या ऐवजी तूप लावून असे पाव गरम केले, चहाबरोबर खायचे, मस्त लागतात. करून बघा आणि खाऊन बघा. दोन्ही बाजू आता छान अशा कुरकुरीत झाल्या. आता याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे. दुसरे ब्रेडचे तुकडे ठेवायच्या अगोदर पुन्हा एकदा तव्यावर ब्रशने तूप लावून घ्यायचे. सर्व ब्रेडचे शिल्लक राहिलेले तुकडे तव्यावर ठेवून पुन्हा एकदा त्याच्यावरती ब्रशने दोन्ही बाजूला तूप लावून अशा प्रकारे दोन्ही बाजूला खरपूस भाजून घ्यायचे आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. याला बाजूला ठेवून आता पाक करायला घ्यायचा. तर एक वाटी साखर घ्यायची, त्याच्यामध्ये अर्ध वाटी पाणी घालून घ्यायचे, म्हणजे साखर भिजेल इतपत पाणी घालून घ्यायचे.
गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवून चमच्याने साखर ढवळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा ढवळून त्याच्यामध्ये चार पाच काड्या केशरच्यासुद्धा घालून घ्यायच्या. पाक तयार नाही करायचा. साखर विरघळली की गॅस बंद करून टाकायचा. आता ब्रेडचे चार पाच तुकडे पाकामध्ये घालून प्लेटमध्ये असे काढून घ्यायचे आणि शिल्लक राहिलेला पाक ब्रेडवरती पूर्णपणे घालून घ्यायचा. पाक घालून घेतल्यानंतर दूध घ्यायचे. दूध चांगले ढवळून घ्यायचे चमच्याने अगोदर, नंतर प्लेटमध्ये ब्रेडवरती टाकून घ्यायचे आहे. दुधावरची आलेली सायसुद्धा त्याच्यावर घालून घ्यायची. आता याच्यावरती अजून एक पळी दूध घालून मस्तपैकी कापून घेतलेले ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आणि एक तास थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवा. थंड झाल्यानंतर मस्तपैकी त्याच्यावर ताव मारायचा. आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.